पडलाय, कुणी उचललाय बघा, त्याचा ट्रॅकर ऑटोमॅटिक ऑन झालाय. ज्यांनी मोबाईल उचललाय त्यांनी या ठिकाणी मोबाईल आणून द्या, बक्षीस दिलं जाईल योग्य ते. मालक इथे सांगत आलाय, त्याचा ट्रॅकर ऑन झालाय, गट पळतोय. 28 पळतोय या मैदानातला, 28 मध्ये लढत चालू आहे. 28 पळतोय. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर अशी अलीकडे गाडी पळते. महिब्याची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाड्या क्रमांक 28चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आर्यन पाटील जिंती, अर्जुन पाटील जिंती या गाडीचा 1 नंबरला. विजय बैलगाडी मालकाचं अमरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला संभाबा काले, सदाभाऊ कदम मास्तर रेठरे, रेठरेकरांचा महिब्या आणि उजवीला पळाला जिंतीकरांचा व्हाईट गोल्ड. सुंदर गाडी आणली अमरता त्या ओंडकरांनी, गाडी सेमीला पात्र. या गाड्या सोडाय
जिंतीचा नाही, दैवत गोवेकरचा आहे.
गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या.
हॅलो.
एक.